Hi, welcome back to Hello Sayali.
Hi, आणि नेहमीप्रमाणे हॅलो सायलीमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे.
कसे आहात तुम्ही सगळे? आणि आपले व्हिडिओज तर बघताय ना? नक्कीच बघत असणार, आम्हालाही खात्री आहे. तुम्ही छान छान कमेंट्स करताय व्हिडिओज बघितल्यानंतर आणि आम्हाला खूप छान वाटतंय तुमच्या सगळ्या कमेंट्स वाचून. तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला जे जे टॉपिक सांगताय आम्ही त्या त्या रिलेटेड व्हिडिओज बनवतोय. जसं की आता कमेंट्स येत होत्या की रेसिपीचे व्हिडिओज दाखव, लहान मुलांच्या टिफिनचे व्हिडिओज दाखव, तर आजचा व्हिडिओही त्याच रिलेटेड असणार आहे. तुम्ही जे जे सांगता मी ते ते व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करतोय.
आणि जे आम्हाला येतं, जे चांगलं आहे ते तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचवतोय. आम्हाला माहिती आहे तुम्हालाही आमचे व्हिडिओज खूप आवडतात. तर तुम्ही अजून सगळे व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच बघा. तर खरंच तुम्ही आपले सगळे व्हिडिओज बघत जा. आपल्या बॅगचा व्हिडिओ आहे, साड्यांचा व्हिडिओ आहे, वन पीसचा आहे, ड्रेसचा आहे, ड्रेस मटेरियलचा आहे, सगळे आपले व्हिडिओज असतात. आणि गेल्याच हप्त्यामध्ये आपला फेस मास्कचा सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे.
आणि आता आपला व्हॉट्सॲपवरती स्टॉक अपडेट होत आहे, ड्रेसेसचा नवीन आपला स्टॉक येत आहे आणि तुम्हाला तो लवकरच बघायला मिळेल, लवकरच लाईव्ह होईल आपला स्टॉक. खूप छान छान पॅटर्न्स आहेत आपल्याकडे, तर त्याच्यासाठी तुम्ही आपला नंबर नक्की सेव्ह करा. आपला व्हॉट्सॲप नंबर आहे eight double zero three zero nine zero one double zero. हा नंबर नक्की तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. तुम्हाला स्टेटसलाही आपले वेगळे वेगळे सगळे प्रोडक्ट्सचे फोटोज दिसतील विथ प्राइस अँड डिस्क्रिप्शन, आणि तुम्हाला जे प्रोडक्ट आवडतंय तर ते तुम्ही पटकन ऑर्डर करू शकता व्हॉट्सॲपवरून.
येस, आता व्हॉट्सअपवरच आपल्याला खूप सारे ऑर्डर्स येतात, खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात ऑर्डर्स येतात. त्याच्यामुळे आम्ही आता यूट्यूबला व्हिडिओ कमी टाकतो. आणि तुम्ही आता सायली सायलीने सांगितल्याप्रमाणे तुम्ही व्हॉट्सअपला जाऊन बघा, हॅलो सायलीच्या अकाउंटमध्ये जाऊन बघा, तुम्हाला जेवढे पण पाहिजे, जेवढे पण साड्यांच्या व्हरायटी, पर्सच्या व्हरायटी, ड्रेस ड्रेस मटेरियल, सगळ्या व्हरायटी तुम्हाला हॅलो सायली ह्या व्हॉट्सअप कॅटलॉगमध्ये नक्कीच तुम्हाला बघायला मिळतील. आणि स्क्रीनशॉट काढा आणि पटकन ऑर्डर करा.
चला तर आता आपण रेसिपी स्टार्ट करूया. आजची रेसिपी असणार आहे खूप भन्नाट, कारण आजची रेसिपी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल अशी आहे.
धन्यवाद.
आणि आज आपण बनवणार आहोत पराठा बाईट्स. आता कोणते पराठा बाईट्स आहेत, ते कसे बनवायचे, ते सगळं आपण किचनमध्ये जाऊन बघूयात.
येस, आणि ते पौष्टिक सुद्धा आहेत बरं का, नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा.
चला
खरंच खूप छान असतात, लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी, सगळ्यांसाठी अगदी पौष्टिक आहेत आणि लागतात सुद्धा एकदम भन्नाट. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चलो, आज आपण बनवणार आहोत पराठा बाईट्स. आता ते कसे बनवायचे ते तर आपण बघणारच आहोत. तुम्हालाही आज कळेल की पराठा बाईट्स नक्की काय प्रकार आहे. थोडासा वेगळा प्रकार आहे पण खूप छान आणि हेल्दी प्रकार आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही कोणती भाजी वापरू शकता. मी तर पालकची भाजी घेतलेली आहे, पण पालकला ऑप्शन कोणत्या कोणत्या भाज्या आहेत तेही मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आपण आता रेसिपी स्टार्ट करूया. पराठा आहे म्हणजेच पीठ तर असणारच. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे हे चाळून, आणि त्या पिठामध्ये आपल्याला हे सगळे मसाले टाकायचे आहेत. आणि हे बाकीचं सगळं सामान आहे ते कशासाठी आहे आणि ते कधी वापरायचे ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. हे एवढं सगळं सामान लागतंय. ही आहे आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, ही पालक घेतली आहे, भरपूर पालक आहे ही. हे बटाटे घेतलेत मी आणि इथे तीळ पण घेतलेले आहेत. तर हे कधी काय कसं वापरायचं आहे ते सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. तर अगोदर आपण ही पालक मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊयात. पाणी शक्यतो टाकायचं नाहीये कारण पालकला पाणी असतं ऑलरेडी, नॅचरली पालकमध्ये पाणी असतं. चला आता आपण हे वाटून घेऊयात. हे बघा, आपली पालक प्युरी इथे रेडी आहे. आता आपल्याला ह्या पिठामध्ये अगोदर हे मसाले टाकायचे आहेत, बेसिक मसाले आहेत. हा आहे ओवा, ही थोडी लाल मिरची पावडर घ्यायची आणि हे मीठ आणि हे हळद एवढंच घ्यायचं आहे आणि हे टाकायचे पिठामध्ये, मिक्स करून घ्यायचे
जास्त म्हणजे थोडंसंच मिक्स करून घ्यायचं.
आणि त्याच्यात आता ही पालकची प्युरी ॲड करायची.
हा, तुम्ही पण नेमकी ही अशी रेसिपी बनवून बघा.
ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसंच तेल टाकायचं आहे, एकदम थोडं. आता हे आपण पीठ मस्त मिक्स करून घेऊयात, पीठ मळून घेऊयात. हे बघा, हे आता आपलं मस्त इथे पीठ मळून तयार झालेलं आहे. हे आपण आहे ना आता झाकून ठेवूयात असं जरा वेळ आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊयात. आईला कशी बसली आहे बघण्यासाठी, तिला खूप इंटरेस्ट आहे. आता <laughs> ती नेक्स्ट टाइम बनवणार आहे, रेसिपी बघणार, ती स्वतः शिकणार आणि नेक्स्ट टाइम बनवणार. तर
जेव्हा मी टेन इयर्सची झाले, टेन इयर्सची
कधी कधी? अच्छा, बघू ना टेन इयर्स झाल्यावर खरंच तू बनवणार का जेवण? हा, तू जेवण बनवायला लागली का आम्हाला एकदम रिलॅक्स. हा,
तुम्ही पण बनवायचं. मग मी भाकरी बनवणार, तुम्ही भाजी बनवायची.
नाही नाही,
एक आराम करणार, एक भाजी बनवणार आहे आणि एक भाकरी बनवणार.
चालेल, माझ्या वाटीचं काम तू करायचं, ठीक आहे?
हा,
हा, पक्का? आता एवढा इंटरेस्ट आहे ना तिला, प्रत्येक कामामध्ये मध्ये मध्ये येते. आम्ही जेवण बनवत असलं तरी मध्ये येणार, आम्ही चपाती बनवत असलो तरी पण.
पाणीपुरीच्या व्हिडिओ मध्ये बघा आम्ही कशी आलेली.
हा, आता सुद्धा रोज आम्ही चपाती बनवत असेल तर म्हणजे चपातीचं पीठ द्या, आम्ही चपा मला चपाती बनवायची. भाजी बनवत असेल तरी भाजी घेणार, मीठ घेणार, मसाला घेणार, सगळं एका वाटीमध्ये मिक्स करणार आणि म्हणणार आहे का मी भाजी बनवते. तिला खूप इंटरेस्ट आहे जेवण बनवण्यामध्ये. आता तर आहे.
कालवण बनवते मी, भाजी नाही बनवत.
अच्छा, त्यात पाणी टाकते मग ते कालवण होतं ना पातळ, है ना बाबू?
हा,
पण आईला चपाती आणि भाकरी खरंच छान बनवते, तिच्या वयाच्या मानाने ना अशी छोट्या छोट्या मस्त भाकरी बनवते आणि चपाती पण खूप छान बनवते ती.
जेव्हा मम्मा डॉक्टरकडे जाते ना डॅडी सोबत, तेव्हा आई आणि मी आहे ना चपाती बनवते. मग आई मला हेल्प करते, मग मी चपाती बनवते आणि मग नंतर आई भाजते.
येस. आणि ती चपाती बनवली ना की सांगते मला ही भाज आणि खायला दे. तिला खूप इंटरेस्ट असतो. आता सुद्धा ती ओट्यावर बसली, तुम्हाला वाटेल की गॅस, पण नाही, गॅसपेक्षा थोडं अंतर आहे तिच्या आणि गॅसच्या मध्ये. आणि आम्ही तिच्यावर पूर्ण लक्ष ठेवून असतो, कारण जाऊ दे तिला इंटरेस्ट आहे, बसले तर बसू द्या, आहे जागा, त्याच्यामुळे आमचं पूर्ण लक्ष आहे.
तर तुम्ही कमेंट करून सांगता ना, आईला एकदम ह्याच्या बाजूला बसवली तर काय नाही, तिला इंटरेस्ट आहे म्हणून बसवली आहे ना बाबू. बरं चला, मोठी झाल्यावर जेवण बनवणार ना पक्का? प्रॉमिस? दे प्रॉमिस.
आता आपण इथे बनवणार आहोत स्टफिंग. तर ते स्टफिंग कसं बनवायचे ते मी तुम्हाला दाखवते. हे मी तीन बटाटे घेतलेले आहेत आणि ते आता मॅश करायचे आहेत आणि ते मॅश करण्यामध्ये इंटरेस्ट अहिल्याला खूप आहे म्हणून आता तीच मॅश करणार आहे. ते बटाटे थंड झाले, तिला काही जमणार नाहीये, पण तिला कळतच नाहीये.
आयल्या
तू थोडंसं मॅश कर, नंतर मी करते.
जेवायला लागतं त्याच्यासाठी, मग ताकद येते. हे बटाटे ॲक्च्युली ना लवकर उकडलेत, त्याच्यामुळे ते लवकर मॅश होत नाही, थंड झालेत ना.
आयल्या बाबू,
अ, सर तू
ते मी पकडते, तू कर मॅश.
आईला जेवण बनवण्यामध्ये, हे पराठा बनवण्यामध्ये मदत करते. हा
व्हेरी गुड, छान केलं.
बघा बऱ्यापैकी तिने मॅश केले हा बटाटा,
हा आता मी अगोदर थोडंसं तिला मॅश करून दिला, नंतर तिने केलाय. दे आता मी करते.
कारण ती जे पण काम करते ना खरंच मनापासून करते आईल्या. आता तर करते, माहिती नाही मोठी झाल्यावर काय मग करेल, जेवण बनवेल की नाही बनवेल.
एक दिवस आम्ही तुम्हाला अहिल्याच्या भाकरी पण दाखवू, खूप छान भाकरी करते ती.
हो, आणि ती बोलली ना कालवण बनवते, ते सुद्धा आम्ही दाखवू तुम्हाला.
भाजी पण
आईला कशी कालवण बनवते आईला, हा दाखवायचा ना,
ते कालवण तर ॲक्च्युली खाण्याजोगं नसतं, पण तिची चपाती आणि भाकरी खाण्यासारखी असते, है ना.
कारण ते कालवण कसं असतं, तिचे मसाला, मीठ, धना पावडर
त्याच्यात ती चहा पावडर पण टाकते, साखर पण टाकते
आणि पाणी टाकते, झालं तिचं कालवण तयार.
आणि त्याच्यात ती पीठ पण टाकते. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा कसं असेल तिचं कालवण. इथे आपला बटाटा मॅश करून झालेला आहे आणि मी तो ग्लासानेच मॅश केलाय. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही ही ग्लासाने करू शकता, मॅशर असेल तर मॅशरचा यूज करू शकता.
काय
आता ह्या बटाट्यामध्ये काय काय टाकायचं मी ते तुम्हाला दाखवते. इथे ही घेतलेली आहे आलं लसणाची पेस्ट, ती टाकायची आहे.
ते टाकते मग मी कोथिंबीर टाकते, टाकू
हां हां आता त्याच्यामध्ये ही कोथिंबीर टाकायची आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. ही आहे धना पावडर, एक चमचा धना पावडर घेतली आहे मी. ही एवढी हळद पावडर घेतली आहे
अर्धा चमचा.
आणि हा आपला मसाला आहे.
जेवढं तुम्हाला टाकायचं तेवढं तुम्ही टाकू शकता.
तुम्हाला हां जसं तुम्हाला तिखट आवडते त्याच्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करा. आणि हे जिरा आहे, त्याच्यामध्येच आता आपल्याला जिरी पावडरसुद्धा टाकायची आहे. ही जिरी पावडर आणि ही आमचूर पावडर. आमचूर पावडर थोडीशी जास्त टाकायची म्हणजे फ्लेवर खूप छान येतो. दोन चमचे मी टाकलेली आहे. आणि लास्टला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ. आता मीठ तुम्ही बरोबर लक्षात ठेवा की पिठात पण आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यानुसारच टाकायचं आहे.
दोन वेळा टाकायचे, दोन.
आता हे आपण मस्त सगळं मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपलं हे स्टफिंग छान रेडी होईल.
आईला मन लावून बघते हा.
हे बघा, इथे आपलं स्टफिंग पण रेडी झालेलं आहे. आता आपण बनवूयात. थोडंसं पीठ घ्यायचं, जास्त जाड पण नाही लाटायचे, जरा पातळच लाटायचे, म्हणजे नॉर्मल आपण चपाती बनवतो अगदी तसंच लाटायचे. आता ह्याच्यावरती ही भाजी स्प्रेड करायची आपल्याला. हे बघा, हे सगळं मी स्प्रेड करून घेतलंय. चमच्याने नाही झालं तर तुम्ही हाताने स्प्रेड करा आणि थोडंसं पाणी लावायचं हाताला आणि मग करायचं, मग लवकर स्प्रेड होतं. आता ह्याचा आपल्याला रोल करायचा आहे. आपला रोल झालेला आहे. आता आपल्याला हे कट करायचं आहे. हे कट करून झालेलं आहे. आता हे फक्त आपल्याला असं प्रेस करायचंय. हे बघा, असं हे प्रेस करायचंय फक्त हाताने आणि तीळ लावायचे दोन्ही साईडने. तव्याला तूप लावायचं आणि त्याच्यावरती हे फ्राय करायला ठेवायचं.
ते उघड होतं जरासं.
तुम्हाला जर थोडं पातळ हवं असेल तर तुम्ही पातळही करू शकता.
आम्हाला छोटं हवंय म्हणून आम्ही जास्त करतो, छोटं हवंय म्हणून आम्ही जाड करतो. आई पटकन कर, माझ्या तोंडाला पाणी आलंय.
अच्छा, खाणार ना तुझ्या हाताने?
का खाऊ, भरवायलाच लागणार.
बघितलं, आता तिच्या आवडीचं आहे आईल्याच्या आमच्या, म्हणून ही तिच्या हाताने खाणार आहे. रोज तिला आम्हाला भरवायला लागतं, आता तिच्या आवडीचं म्हणून ती हाताने खाणार.
हे बघा, आता तूप आपण परत त्याला एका साईडने लावून घेतो.
तुम्ही असे बाईट्स तर लहान मुलांच्या टिफिनसाठी बनवूच शकता, पण हा असा पराठाही आपण बनवू शकतो. आणि पराठा बनवल्यानंतर त्याच्यावरती असं तीळ टाकायचं सगळीकडून. तुम्हाला जसं तीळ आवडतं तसं टाकायचं, असं थोडं प्रेस करायचं आणि भाजायचं मस्त. असा पराठाही बनवू शकता आणि असे बाईट्सही बनवू शकता. पण मुलांना शक्यतो पराठा दिला तर ते एकच खातात आणि असे बाईट्स दिले तर ते जास्त खाल्लं जातं त्यांच्याकडून. म्हणून लहान मुलांना टिफिनला आणि जास्त खावं म्हणून हे असं तुम्ही देऊ शकता. इथे मी पालकची भाजी घेतलेली आहे. आपण इथे पालकची प्युरी वापरली आहे पिठात मळण्यासाठी, पण त्याच्याऐवजी तुम्ही दुसऱ्याही भाज्या घेऊ शकता, पण त्या भाज्यांचा चोथा होणारा नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही लाल भोपळा घेऊ शकता. जर गाजर बीट घेतलं तर ते तुम्हाला वाफवून घ्यावं लागेल, उकडून घ्यावं लागेल आणि मग त्याची प्युरी बनवून मग पिठात ॲड करावी लागेल. जर तुम्ही असंच गाजर बीट वगैरे घेतलं तर त्याचा चोथा होणार आणि ते व्यवस्थित लागणार नाही टेस्टला. तर अशा तुम्ही भाज्या वेगळ्या वेगळ्या ट्राय करू शकता आणि तुमच्या मुलांना देऊ शकता. टिफिनलाही खूप छान छान असे पदार्थ तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता. ज्या भाज्या मुलं खात नाहीत त्या भाज्या मुलं आवडीने खायला लागतील जर तुम्ही अशा टाईपचे पदार्थ त्यांना बनवून दिलेत तर.
तर हे बघा, हे आईला दिलेले आहेत पराठा बाईट. तर आईला खूप उत्सुकता होती की केव्हा बनणार आणि केव्हा मी खाणार, तर तिलाही फार आवडतात हे. तर आईला टेस्ट करून सांग.
थोडंसं गरम आहे
गरम आहे, ओके ओके, थंड होऊ दे. तर टेस्ट करून सांगा कसे झाले.
बघा, असं किती छान दिसत.
हो, कसं झालं आईल्या?
टेस्टी, खूप टेस्टी झालं आहे.
खूप छान झालेत ना?
हा.
अच्छा, आवडले ना तुला?
हा.
बघितलं, आईला ना हाताने जेवत नाही, तिला आम्हाला भरवायला लागतं, पण हे असं तिच्या आवडीचं असेल ना की नक्कीच ती तिच्या हाताने खाते. याचा असा पराठा सुद्धा बनवलेला आहे.
हे बघा, आपला हा पराठा रेडी आहे. तर आपण हा काढून घेऊयात साईडला. तर आपले पालक बटाटा पराठा बाईट्स रेडी आहेत. तुमची मुलं जर भाज्या खात नसतील तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि मुलांना असं आपण जर सांगितलं की पालक बटाट्याचे पराठे बनवतोय तर ते मग म्हणतात अरे यार मम्मी तेच तेच बनवते. तर असं जरा वेगळं नाव सांगायचं. तुम्ही स्पिनॅच पोटॅटो पराठा बाईट सुद्धा म्हणू शकता, जेणेकरून मुलं नाव ऐकूनच अट्रॅक्ट होतील आणि अजून इंटरेस्टिंगली ते खातील आणि त्यांना खूप आवडेल खायला. जिथे एक पराठा खायचा आहे तिथे ते दोन पराठे खातात जर तुम्ही या पद्धतीने बनवला तर. खूप छान टेस्ट लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि वेगळ्या वेगळ्या भाज्याही तुम्ही ट्राय करू शकता ह्याच्यामध्ये. तुमच्या मुलांना जी भाजी आवडत नाही ती नक्की ह्या पराठ्यामध्ये ट्राय करून बघा.
हो,
आणि कळतही नाही मुलांना आपण काय खातोय. जसं की आमच्या अहिल्याला ना मसाले भात म्हटलं की ती म्हणते मसाले भात अशी करते, मग ती खात नाही. मग तिला आम्ही मसाले भात नाही सांगत, आम्ही तिला बिर्याणी सांगतो. बिर्याणी म्हटलं की मग ती खाते.
व्हेज बिर्याणी हा.
<laughs> असं बिर्याणी म्हटलं ना की मग ती खाते, असं असतं मुलांचं.
हो.
तर
आणि ज्या भाज्या तुमच्या मुलांना आवडतात ना त्या भाज्यांचं नाव सांगा, म्हणजे ते आवर्जून खातील. आता आमच्या आईल्याकडेच बघितलं, आईल्याने अगदी आवर्जून आणि तिच्या हाताने खाते ती.
आणि ही रेसिपी अशी आहे ना की तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मुलांच्या टिफिनसाठी तर खरंच खूप छान आहे. छोटे छोटे बाईट्स असतात, आपण पराठा बनवला की त्याचे तुकडे करून देतो आणि मग ते मुलं खाणार. मग त्याच्यापेक्षा हे छोटे छोटे असे बाईट्स बनवायचे, ते सॉस सोबत किंवा दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता, दोघांसोबतही छान लागणार आहेत. दही खाल्लं तर अजूनच हेल्दी. आणि आपण त्याला तीळ वापरले आहेत तर तीळही खूप छान असतात तब्येतीसाठी, तुम्हाला तर माहीतच आहे. आपली हाडं मजबूत होतात तिळाने, तर त्या तीळही खाल्ले जातात त्या निमित्ताने.
आणि खरंच खूप छान आणि टेस्टी लागतो बरं का. नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि बनवून बघा, तुम्हालाही सुद्धा तुम्हाला आवडेल आणि तुमच्या मुलांना सुद्धा आवडेल. खूप टेस्टी लागतो, आम्हाला सुद्धा फार आवडतो. आम्ही मध्ये मध्ये बनवतच असतो, पण चांगली गोष्ट मी आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, चांगली गोष्ट आम्ही तुमच्यापर्यंत शेअर करतो. तसं हे चांगलं आहे, पौष्टिक आहे म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत शेअर केलं, तर नक्कीच बनवा. खूप छान आणि टेस्टी आणि हेल्दी सुद्धा आहे बरं का.
चला तर मग आपण भेटूया अशाच नवनवीन व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.